दर्शक हो, या ठिकाणी बघू शकताय की सीना नदीच्या महापुरामुळे खर तर हा नदीचा ऊसामध्ये वाळूचे असे ढीग पाहायला मिळतात आणि अशी अतिशय जी नदीमध्ये वाळूचे थर आपल्याला बघायला मिळतात त्या ठिकाणी हे ऊसाच्या शेतामध्ये पण बघायला मिळत आहेत. आणि या संपूर्ण 3 ते 4 एकरामध्ये असे ठिकठिकाणी वाळूचे थर बघायला भेटतात. आणि जरा इकडे कॅमेरा फिरवा, जे लोखंडी लाईटीचे खांब होते, खांब तर वेडे वाकडे झालेत. म्हणतात किती महापूर म्हणजे किती प्रवाह असेल. आणि <clears throat> लाईटीचे खांब देखील त्या ठिकाणी कोलमडून पडलेले आहेत. शेत खरडून गेले, माती खरडून गेले आणि त्या ठिकाणी हे झाले म्हणजे नदीतील वाळूचे थर आलेत. म्हणताना नदीचा प्रवाहच या शेतामध्ये आल्याचं दिसते. अतिशय म्हणताना नदीने एकंदरीत ह्या अतिशय मोठ्या महापुरामुळे आपली जी प्रवाह होता, मुख्य प्रवाह सोडून या ठिकाणी देखील हे रस्ता आहे सिमेंटचा. थोडस इकडे फिरवा कॅमेरा. म्हणताना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी हा डांबरीचा रस्ता देखील खरडून गेलेला आहे आणि नदीनं प्रवाहच कुठेतरी इकडे या शेतामध्ये नदीचा प्रवाह झाल्याचं दिसतंय.